राडा होणार, रवी नाही ऐकणार. बारा चपात्या एकटाच खाणार. इकडे आता बसू जेवायला आणि भाजी खतरनाक अशी होणार. दोघंच जेवायला बसणार.
फोन पण करून टाकलाय.
हम्म.
फोन पण करून टाकला.
कसं झालंय?
बस.
आज रविभाऊ आले आहेत आणि रविभाऊंनी बेत केला आहे चिकनचा, त्यामुळे आज चिकन बनवणार आहोत. चला मग रविभाऊ लागा कामाला. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा unknown chef cook one nine six nine या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सरसे स्वागत. मित्रांनो, आज आपल्याकडे पाहुणा आला आहे, तो आहे रवी भाऊ. रवी भाऊला खायचा आहे चिकन आणि त्याचा आखला आहे बेत खतरनाक असा. त्यामुळे मग आम्ही फ्रेश असं चिकन घेऊन आलो आहे आणि दणका तर होणारच, कारण रवी भाऊ नाही ऐकणार. इकडे आता चिकन मस्तपैकी आपण धुवून घेऊ दोन पाण्याने, कारण ते रक्त ब्लड वगैरे सगळं जर बाहेर निघलं तर एकदम फ्रेश आणि साफ दिसते. तसे आपल्या देखतच म्हणजे आपल्या समोरच आज कोंबडा कापला, तसं काही वांदाच नाही. तशी रविभाऊची खातिरदारी, पाणी गिनी आता जेमतेम अर्धा पाऊण तास लागणार आपल्याला सगळं काहीतरी होणार, तोपर्यंत त्यांना खरबूज खाऊ घालतोय. काय खरखर खरबूज. तर मग बघत राहा, पुन्हा एकदा लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. मागचे सगळे व्हिडिओ बघून घ्या. चिकन आहे, मटन आहे, दही चिकन आहे, त्याचबरोबर व्हेज मेनूसुद्धा आहेत. गुलाबजामुन, भेंडी, भेंडी मसाला अशा विविध मेनूसहित आपण हे चॅनल सुरू केलं आहे. आणि आपला उद्देश आहे की आपल्यासारखे लढवय्ये कार्यकर्ते जगले पाहिजेत, जे की बाहेर राहतात आणि संसाधनांचा अभाव असतं. त्या कमी संसाधनामध्ये मस्तपैकी आपले जेवतील, खातील आणि मजा करतील. असू द्या. इकडे तुम्ही बघू शकता की रविभाऊला लावलं मी कामाला. रविभाऊ मस्तपैकी खात आहे, हा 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 जलवा करत आहे. खाण्यानंतर आपण मस्तपैकी कांदा कापू आणि सगळी प्रोसेस तुम्हाला हळूहळू हळूहळू सांगतो. मागे भरपूर व्हिडिओ टाकलेले आहेत, तुमच्या कामाचे आहेत. सबस्क्राईब करा जेणेकरून तुमच्या ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येतात आणि मग बोलायचं कामच राहत नाही. तर इकडे तुम्ही बघू शकता की मस्तपैकी याला धुवून घेऊ, चांगलं पाण्यात धुवून घ्या मित्रांनो. बरेचदा आपण मिठात धुतो, परंतु मी मिठात न धुता असंच धुतो, तरी चांगलं फ्रेश होऊन जाते. आता इकडे आपण ते सगळं <clears throat> material बाजूला करून फ्रेश असं चिकन तुमच्याबरोबर ठेवतोय. नाही म्हटलं तरी चार कांदे घेतले आणि चारही कांदे मस्तपैकी इकडे कापून झाले आहेत. आता सगळी प्रोसेस घेऊ तिकडे करायला.
तोपर्यंत रविभाऊ आपल्याला मस्तपैकी असा कोथिंबीर कापून देतील. चला तर मग आता कॅमेरा घेऊ तिकडे, घ्या इकडे कॅमेरा आणि फिरवला कॅमेरा मस्तपैकी. आधी कांदा तसाच भाजून घेऊ. तुम्ही डायरेक्ट तेल टाकून कांदा भाजू शकता, परंतु जर असं केलं तुमचं तेलही वाचेल. आणि तेल भाजीमध्ये जास्त तेल नको आहे, भाजीमध्ये तर्री पाहिजे. काय पाहिजे? तर्री. तर मग इकडे तुम्ही बघू शकता की आपण आधी असा कांदा होऊ देऊ, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आहे आणि तेल प्रमाणातच टाका, नाहीतर तेल जर जास्त झालं तर ती भाजी काहीच चविष्ट राहत नाही. आपण दोन लोकांसाठी मस्तपैकी चमचाभरच तेल घेतलं आहे आणि भाजीत तुम्ही बघसाल जेव्हा मी फोडणी देईल तेव्हा पण आपण एकदम कमी प्रमाणात तेल टाकतो. आता तुम्ही इकडे बघू शकता की मस्तपैकी आपला कांदा होत आला आहे. कांदा झाल्याशिवाय मित्रांनो तुम्ही त्याच्यामध्ये चिकन टाकू नका, घाई करू नका, उगाच घाई अतिघाई आणि संकटात नेईल. मस्तपैकी जर कांदा झाला, त्याचा आजूबाजूनं सगळं एकदम मिक्स झालं की मस्तपैकी आपलं चिकन घेऊ आणि चिकन त्याच्यामध्ये हळद टाकून ओतून देऊ. आ हा हा, हळद थोडी कमी पडली, वरून हळद टाकली आणि याच्यामध्ये रोस्ट होऊ द्या मित्रांनो. याच्यामध्ये जर तुम्ही चार पाच मिनटं रोस्ट होऊ दिलं तर मस्त मजा येईल. मीठ प्रमाणात टाका, मीठ.
हा हा चिकन लेग पीस रवी भाऊ. हा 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 चिकन लेग पीस आणि रवी भाऊ शिजलंय म्हणताय, शिजलंय की नाही?
तर मग सगळं चिकन आपण एका प्लेटमध्ये मस्तपैकी काढून घेऊ. मित्रांनो तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की सगळं सगळं तिथं ओता. बऱ्याचदा आपण काय करतो, सूप सूप पिऊन टाकतो आणि मग त्याच्यामध्ये काहीच अर्क उरत नाही. एखादं दोन पीस तुम्ही खावा, एन्जॉय करा, परंतु जेवढा अर्क तुम्ही त्याच्यामध्ये भाजीमध्ये टाकाल तितकंच बेस्ट होईल. इकडे आपण पातेलं घेतलं आहे, पातेल्याला प्रमाणानुसार तेल टाकलं आहे आणि मसाला मस्तपैकी आपण मिक्स करून त्याच्यामध्ये ॲड करू. टाका, गोळा होऊ द्या, गोळा गोळा <clears throat> गोळा टाकला आहे, गोळ्याला मिक्स केलं आहे आपण. याच्यामध्ये तुम्ही मागच्या व्हिडिओ बघून मध्ये बघून घ्या की मोजकेच मसाले टाकतो, अति मसाले टाकत नाही, जेणेकरून आपल्याला तो मसाला गांजणार नाही. सा साध्या आणि सरळ भाषेत टॉयलेटला जाण्याचं काम पडणार नाही. असो, इकडे कोथिंबीर ॲड करा, मस्तपैकी कोथिंबीर असं मस्त घोटून घ्या आणि सूप सूप टाकत राहा, सूप सूप टाकत राहा, घोटत राहा, सूप सूप टाकत राहा आणि अवघ्या दहा मिनिटामध्ये आपलं हा हा आता हा चिकन मसाला रेडी झाला तुमचा. परंतु याच्यामध्ये जर तुम्ही पाणी ओतलं, कारण आपण आहे कुचकरून खाणार लोक, मग आपल्याला तसं जेवण लागणारच. आणि इकडे रेडी, आत्ताच तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल, कारण तर्री खतरनाक. मग भेटू नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट.